डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. थांबा जरा, थांबा, आता बोला.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जय भीम. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर शहाण्णव वर्षापूर्वी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली महाड इथे मनुस्मृती नावाचा जो ग्रंथ होता, ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार हा इथल्या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या व्यक्तींना नाकारला होता, त्या मनुस्मृती नावाच्या विषारी ग्रंथाचं दहन परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम सगळ्या ठिकाणी होत असतोय. आज आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेना Thane जिल्ह्याच्या वतीने व अंबरनाथ शहराच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून आम्ही मनुस्मृती दहनाचा एक कार्यक्रम हाती घेतला होता. आज आधुनिक भारतामध्ये बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन शहाण्णव वर्षापूर्वीच केलेले आहे, पण आज आधुनिक भारतामध्ये ई व्ही एम नावाची मनुस्मृती जी महाराष्ट्रामध्ये नाही पूर्ण देशभरामध्ये कार्यरत आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आम्ही आजपासून आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे दीपकभाई केदार यांच्या आदेशाने आजपासून मनुस्मृतीचे जो आधुनिक भारताची मनुस्मृती आहे E V M, E V M याचा आम्ही निषेध करणार आहोत आणि आजपासून त्याची आम्ही सुरुवात करत आहोत. यानिमित्त आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. सर्वांना माझं हेच आव्हान आहे की ई व्ही एम मशीन हटावा हटावा यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. एवढंच मी थांब बोलतो थांबतो. जय भीम.
आज त्यांनीच ती आजच्या दिवशी मनुस्मृती हे पुस्तक दहन केलं होतं. विचार करा, पुस्तकावरती एवढं प्रेम करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक पुस्तक जाळू शकतात म्हणजे ते पुस्तक किती घातक आहे. त्याच्यामुळे आजच्या दिवसापासून ऑल इंडिया पॅन्थर सेना Thane जिल्हा आम्ही आजपासून एक सुरुवात करत आहोत की संपूर्ण याच्यामध्ये येणाऱ्या जे निवडणुका आहेत त्याच्यामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये जिथे बी मशीन दिसेल तिथे ऑल इंडिया पॅन्थर सेना ही फोडण्यात येईल.
कारण की मशीन ही जी मशीन म्हणजे आजपर्यंत जी मनुस्मृती हे पुस्तक पुस्तकाच्या माध्यमातून होतं, त्याच्यामुळे आज प हमेशा आतापर्यंत पुस्तकाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी ते मनुस्मृती पुस्तक दहन केलं, तरीसुद्धा तिथून पुढे आता ही ई व्ही एम मशीन या माध्यमातून मनुस्मृती ही चालू आहे. त्याच्यामुळे इथून पुढे ही मनुस्मृती आम्ही चालू देणार नाही. संपूर्ण भारतावरती त्या मनुस्मृतीच्या माध्यमातून सर्व चालू आहे. त्याच्यामुळे इथून पुढे जे येणारे इलेक्शन वगैरे आहे ते सर्व बॅलेट पेपरवरती घेण्यात यावे, ही आमची भूमिका आहे. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
संविधान जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद
मनुवाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद
मनुवाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.